नमस्कार मित्रांनो, मी SANTOSH PADYAL, SANTOSH PADYAL VLOGवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि या पावन अशा या कोकणच्या भूमीमध्ये, या बळीराजाच्या भूमीमध्ये, या परशुरामाच्या चरणस्पर्श या पावन झालेल्या भूमीमध्ये सगळ्यांचं अगदी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आज आहे वटपौर्णिमा. मित्रांनो, वटपौर्णिमा म्हटल्याच्या नंतर वडाला पूजण्याची जी आतुरता असते या सौभाग्यवतीची, ती आतुरता आपण पाहत असतो. अनेक ठिकाणी आज या वटपौर्णिमा म्हणून हा सण साजरा केला जातो. आणि हिंदू धर्मामध्ये या सणांपासून अगदी या आपल्या पावसाळ्यातल्या सणाची सुरुवात होते. मग पुढे अनेक अनेक सण येतात. नागपंचमी, रक्षाबंधन, दहीहंडी, गणपती हे आपले सण अगदी रेग्युलर चालू होत असतात 15 ऑगस्ट वगैरे यापासून. तर मित्रांनो, आजचा वटपौर्णिमेचा सण आहे तो नक्कीच आपण पाहणार आहोत. पहिला आपण बघूया तयारी काय काय केली ती ताटा. हे बघा पडला, हा बघा पडतंय. हां, काय पाडलेत फुलं, हे बघा किती बाद झाले, हे बघा किती पडले. हां, तर गवलन तयार झाले. हे बघा अगदी तो नको, हाव चल, हां हाव चल. बांगड्या बिंगड्या अगदी सगळ्या तर फुलं. हे काय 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 तयार केलं सांग बघू दे.
वडाची पानं, आंबा, पेरू, पेरू नव्हे कोणतं चिकू,
हां, अजून अळू, हां आलू आणि गरे, हा,
आलू आलू आणि गरे, करवंद, एवढीच येतात.
आणि याला काय म्हटलं जातं?
वाण, सुताची गुंडी,
आणि सुताची गुंडी, इकडं बघा. हा बघू द्या,
हळदी कुंकू.
इकडे तर बघून बोला. हा हल्दी हसताय. चला तर तयारी केलेली आहे वटपौर्णिमा, वडाची पूजा करण्यासाठी आहे बघा ताई. आणि आज सौभाग्याचं लेणं मागण्यासाठी, कारण सौभाग्याचा सण आहे आणि त्या सौभाग्याच्या सणाकरिता महिला आपल्या सौभाग्यवती आपलं आयुष्य आणि आपलं दोघांचं आयुष्य मागण्यासाठी अगदी या वडाच्या झाडाची पूजा केली जाते. पूर्वीपारपासून जी प्रथा आहे हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे. तर आता आम्ही चाललो आहे जिथे वडाचं झाड आहे तिथे, त्या वडाच्या ठिकाणी पूजा केली जाते. कारण गावाच्या बाहेर अगदी या स्मशानाच्या बाजूलाच, म्हणजे जे आपलं बसस्टॉप आहे त्याच्या बाजूलाच आहे, नदीच्या वाटेला अगदी जाताना हे वडाचं झाड जुनं एक आहेत वडाची झाडं बरीचशी, पण हे जवळ असल्यामुळे काय केलं इथं पूजा करायला जातो. आणि मित्रांनो, खाण्यासाठी काय असतं त्या वानमध्ये अळू, फणसाचे गरे आणि चांगले चांगले पदार्थ असे जे नैसर्गिक असतात, नॅचरल असतात, जे आपल्या शरीरासाठी उपयुक्त असतात असे पदार्थ आहेत. केलेलीच आहे महिलांनी, मला वाटतं गावातल्या महिला होत्या आणि त्यांनी अगोदर येऊन पूजा केलेली आहे. आता ह्या त्रिदेवी आलेल्या आहेत. हां, सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती असं म्हटलं जातं ना, त्या ह्याची पूजा करते.
तर या वडाच्या वाटलं अगदी धागे गुंडाळलेले आहेत, सफेद धागे, आणि अगोदर पूजा झालेली आहे. आत्ता ह्यांची पूजा चालू आहे बघा, तर बघताय.
पूजा करायची ना ती.
अगदी ताटामध्ये फुलं वगैरे, जास्वंदीची फुलं, सफेद लाल रंगाचे नि
धुवून घे पाणी म्हणजे आपण धुवून घेऊया. सारवलं आहे ना इथं. जरासं.
चाफा. प्रथम आधी पूजा करून घ्यावं लागतं वडाच्या झाडाची. शेवटी वड हा पण तितकाच महत्त्वाचा आहे, कारण वडाच्या झाडाखाली श्वासोश्वास हा चांगला मिळतो आणि वडामध्ये क्षमता आहे पाणी टिकवण्याची, आणि म्हणूनच जिथे पाणी टिकवण्याची क्षमता आहे आणि ज्या वडाच्या झाडापासून ऑक्सिजन मिळतो, जो आज हॉस्पिटलमध्ये आपल्याला विकत घ्यावं लागतं, असं वडाचं झाड हे वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्त्वाचं आहे. कारण या वडाच्या झाडाखाली बसल्यानंतर अगदी गारवा आणि ऑक्सिजन हे आपल्याला फ्री मिळतं, नाही तर पैशाने विकत घ्यावं लागतं. अशा या वडाच्या झाडाचं महत्त्व, वटवृक्षाचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि वड जेवढा खोलवर जातो तेवढं पाणी टिकवण्याचं काम करतो, जिथे चांगलं असं सृष्टीने सौंदर्य निर्माण करण्याचं काम करतं हे वडाचं झाड, आणि त्यामुळेच ह्याची महत्त्वाची भूमिका आणि ह्याची पूजा केली जाते वटवृक्ष म्हणून. चौथी सावित्री वटवृक्ष म्हणून, तर आणि तीन देवी त्याला सोबत ही चौथी. तर मी म्हटलं ना की वडाच्या वाटळ या फेऱ्या किती घालाव्या लागतात का? 5 फेऱ्या घालाव्या लागतात धाग्याने. आणि 5 फेऱ्या घालताना मनामधूनच ते मागणं असतं मित्रांनो, खरंच की काहीतरी मागणं मागत असतात. आणि नंतर मग हा सगळा खाऊ आहे तो वाण, आता खाऊ बोलायला लागेल, हे पूर्वीचा निसर्गाचा मेवा आहे तो, आणि तो मेवा मिळणं कठीण असतं, आणि तो मेवा खाणं म्हणजेच शरीराला शुद्ध आणि पौष्टिक आहार म्हटलं जातं असं. त्यातून शरीराला बरेचसे काही आजारसुद्धा शरीराचे बरे होतात शरीराला, आणि फायदेशीर ठरतं शरीराला ते. हे बघा, काय टाकायला लागतं परत ते?
तांदूळ.
हां, तांदूळ. म्हणजे एक फेरी झाली की तांदूळ टाकायचं असं आहे. हा बघा. चार प्रत्येक फेरीत तांदूळ टाकायचा आणि नमस्कार करायचा आणि मागणं मागायचं, साकडं घालायचं असं आहे. गाणं नाही बोलत ना? गाणं पण आहे ना काहीतरी याचं? ताई बोला गाणं. हो ताई. हा, वटपौर्णिमेचं गाणं नाही आहे? हां, वटसावित्रीसारखं ड्रेसिंग केलं आहे आणि वटपौर्णिमेचं गाणं म्हणायला पाहिजे ना.
पुन्हा ठेवून दे तिथे.
तो संपलेला आहे. हा 5 भोवऱ्या घालण्याचा जो कार्यक्रम मांडण्याचा तो संपलेला. आणि आता पुढे काय,
आता हळद कुंकू लावायचा.
हळद कुंकुम लावून आणि मग एकमेकींना सौभाग्यवतीचं लेणं कुंकुम. मित्रांनो, तर आपण बघितलं वडाची पूजा कशी केली जाते. बरं, ह्या वडाची पूजा करण्याचं कारणसुद्धा त्यामागचं वेगळं आहे, शास्त्रीय कारणसुद्धा आहे आणि आध्यात्मिकसुद्धा आहे. कारण मित्रांनो, वड हा निसर्गाचा एक मोठा वृक्ष आहे आणि भरपूर वर्ष जगणार आहे. आणि वडामुळे काय की तर ऑक्सिजन वगैरे सगळं मिळतो, म्हणून झाडं ही लागली पाहिजे आणि लावली पाहिजे आपण सुद्धा. कारण झाड असेल तर आपण आहोत. जाता जाता संदेश देतो, कारण निसर्गामुळे आपण आहोत, तर निसर्ग आपल्यामुळे नाही आहे आणि निसर्गामुळे आपण असल्यामुळे निसर्गात आज आपण टिकून आहोत. आणि म्हणूनच काय तर प्रत्येक झाड हे महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळेच सांगतो की जाता जाता संदेश देतो, प्रत्येकाने एक झाड तरी जीवनात आल्यावरती लावायचं आहे. आणि म्हणूनच आपलं जीवन सुलभ आणि सोप्या रीतीने आपल्याला जगता येणार आहे, श्वासोश्वास घेता येणार नाही तर श्वासोश्वास घ्यायला हॉस्पिटलमध्ये आपल्याला जावं लागतं, विकत मिळतो, फुकट नाही.
म्हणून या निसर्गाने दिलेली आपल्याला देणगी आहे, त्या देणगीला आपण जपायचं आहे. तर नक्कीच पुन्हा एकदा वटपौर्णिमेच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि बघितलंच आपण वडाच्या झाडाची कशी पूजा केली, पूजन कसं केलं आणि शेवटी हा कार्यक्रम आपला वटपौर्णिमेचा सौभाग्याचा लेण्याचा कार्यक्रम इथेच संपलेला आहे. पुन्हा नवीन व्लॉगमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटू. तोपर्यंत अगदी स्वतःची आपण सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे आणि स्वतःचं संरक्षण करायचं आहे. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.